शूटिंग करून मी लपून विचारत नाही व्यक्ती हा माझा आक्षेपाचा मुद्दा नाही सिस्टीम हा माझा आक्षेपाचा मुद्दा आहे हे हा रथ मोदी सरकारचा कि भारत सरकारचा मला उत्तर हवंय सरनो मुख्यमंत्री त्याच मला थांबवा प्रश्न विचारला मी हा रथ मोदी सरकारचा म्हणजे या करून घ्या हा रथ मोदी सरकारचा की भारत सरकारचा सरकार जाऊ या खर्चाला किती आहे आहे माझ्या सोर्सनी मला माहिती दिलेली आहे हा इथं जो आता झेंडा लावलेला आहे जो ध्वजस्तंभ बांधलेला आहे त्याला खर्च आहे पस्तीस हजार रुपये माझ्या सोर्सनी मला माहिती दिलेली आहे त्या झेंडा वंदन करताना तलाठी माटवण त्याला ग्रामपंच ग्रामसेवक माटवण ग्राम सरपंच माटवण उपसरपंच माटवण की जर तुम्ही हा खर्च केला नाही तर तुमच्यावरती राष्ट्रद्रहाचा गुन्हा दाखल केला जाईल त्यावर तो बिना त्यांनी तो एका चार दिवसामध्ये तो ध्वजस्तंभ बांधला आणि तिथं लावला त्याच्यावरती आतापर्यंत आक्षेप नंबर एक, एक मोदी पंतप्रधान झाले नेहरू पंतप्रधान नाहीत इंदिरा गांधी नाहीत लालबहादूर शास्त्री नाहीत गुलजारीलाल नंदा नाहीत इंद्रकुमार गुजराल नाईत मोरारजी देसाईच पंतप्रधान मोरारजी हमे नरेंद्र मोदी आहेत काय तुम्ही नरेंद्र मोदीची सुपारी घेतली व्यक्तीची सुपारी घेतली की भारताच्या पंतप्रधान पदाची जाहिरात करतात मला उत्तर द्या ऍज अ सरकारी ऑफिसर नाही तर तुमची मी कंप्लेंट करेन

बघितलं भारत, भारत सरकारचं आहे भारत सरकारच आहे पण त्याच्यावर नाव मोदी आहे विषय आहे बाकीची आम्हाला काय माहिती नाही आम्हाला बिडो साहेबांची नेमणूक आहे त्याप्रमाणे आम्ही हजर आहे तुम्हाला प्रश्न मांडायचे असेल बिडो साहेबांकडे मांडा ते आधीच कलेक्टरचे आहेत त्यांच्याकडे तुम्हाला उत्तर मिळतं ठीक आहे आम्ही म्हणजे एवढं आम्हाला कळलं की आम्ही सरकार आणि दुसरं एक दु महत्वाचा कुठल्याही शासकीय अधिकाऱ्यांनी आमच्या मनात आकस नाही आम्ही त्यांच्या आकाशापोटी त्यांना प्रश्न विचारत नाही आम्ही राज्य व्यवस्था म्हणून आम्ही आम प्रखर आंबेडकर वादी आहोत बाबासाहेबांनी आम्हाला राईट्स ऑफ फंडामेंटल दिलेले आहेत घटना दत्त मूलभूत अधिकार बोलण्याचा अधिकार भांडण्याचा अधिकार लढाई करण्याचा अधिकार जेवण्याचा अधिकार शिक्षण घेण्याचा अधिकार नोकरी करण्याचा अधिकार सगळे अधिकार बाबासाहेबांनी दिले आहेत त्याला बोलतात राईट्स ऑफ फंडामेंटल घटना जप्तमुळं मूलभूत अधिकार त्यामुळं कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याचा आम्ही निषेध पण करत नाही त्यांचा अपमान पण करत नाही फक्त आम्हाला ही व्यक्ती पूजा आम्हाला या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय कुठ कुठल्या तरी सरकारी ऑफिसरनी अशा कुठल्या तरी व्यक्तिमहात्म्याकडे वाहत जाऊ नये एवढीच जास्त बघ तुम्हाला विनंती आहे बघ एवढं सांगायचं काम मी केलं धन्यवाद तुम्ही ऐकून घेतलं